नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सातारा स्पेशल कोंबड्याचा झणझणीत रस्सा आणि तर्रीदार चिकन बनवणार आहे. चला तर मग करूया सुरुवात आजच्या रेसिपी. कोंबड्याचा झणझणीत रस्सा आणि तर्रीदार चिकन बनण्यासाठी आपण इथे जे मसाले वापरलेले आहेत ते अगदी सातारी पद्धतीचे आहेत. कमीत कमी मसाल्यामध्ये जबरदस्त अशी ही रेसिपी बनते. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे आपण 1 किलो कोंबड्याचं चिकन घेतलेलं आहे. हे चिकन आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याला हळद आणि मीठ लावून घेऊया. हळद आणि मिठामुळे चिकन चविष्ट बनते, अगदी चवदार असे हे चिकन बनते. हाताने सर्व चिकनला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि मॅरिनेट करण्यासाठी हे चिकन आपण 10 मिनिटांसाठी झाकण लावून बाजूला ठेवूया. इथे मंद गॅसवर लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीला यावर आपण मंद गॅसवरच तीळ भाजून घेतलेले आहेत. 1.5 ते 2 चमचे तीळ घालून हे छान असे हलकेसे रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेत. त्याचप्रमाणे 1.5 चमचा इथे आपण जिरे घेतलेले आहे. जिरेही छान असे भाजून घेतले. 10 ते 12 लसूण पाकळ्या, साधारण 1.5 ते 2 इंच आल्याचे तुकडे घालून हे आपण छान असे रंग बदलेपर्यंत, त्याच्यावर डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे, त्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत. त्याही छान असे रंग बदलेपर्यंत अगदी डार्क कलरच्या होईपर्यंत आपण भाजून घेतलेत. खडे मसाले आपण इथे एक 10 ते 15 सेकंद भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा उभ्या काप करून घेतलेला आहे, तेही छान असे रंग बदलेपर्यंत डार्क ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता हे मसाले आपण थंड होईपर्यंत इकडे आपण या चिकनला फोडणी देऊया. इथे लो टू मिडियम फ्लेमवर गॅस करून यामध्ये 4 ते 5 चमचे तेल घालून यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक करून घातलेला आहे. कांद्याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आला की यामध्ये आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेले हे चिकन घालून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व चिकन घालून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण हे चिकन छान असे परतून घेऊया. लो टू मिडियम फ्लेमवरच गॅस करून हे चिकन छान असे परतून घेतलेलं आहे. सर्व बाजूने तेलामध्ये हे चिकन छान असे मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आता चवीपुरते मीठ घालून परत एकदा हे एक मिक्स करून घेऊया, थोडंसं हलवून घेऊया. मिठामुळे चिकनला चवही चांगली येते आणि मीठ घालून शिजवल्यामुळे चिकनला पाणीही छान सुटते आणि याच पाण्यामध्ये आपण 10 ते 15 मिनिटं हे चिकन शिजवून घेणार आहे. चिकन हलवून घेतल्यानंतर यावर एक ताट ठेवलेलं आहे आणि या ताटामध्ये पाणी घालून हे आपण चिकन 4 ते 5 मिनिटं शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटांनंतर हे ताटामधील पाणीही छान असे गरम झालेले आहे. ताट साईडला ठेवून चिकन थोडंसं हलवून घेऊया आणि चिकन हलवून झाल्यानंतर या ताटामधील पाणी या चिकनमध्ये घालून घेऊया आणि एक 4 ते 5 मिनिटं लो टू मिडियम फ्लेमवर हे चिकन याच पाण्यामध्ये शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता चिकनला उकळी आलेले आहे. मी इकडे दुसऱ्या साईडला गॅसवर गरम पाणी करायला ठेवले होते. हे गरम झालेले पाणी या चिकनमध्ये घालून घेऊया. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितके पाणी घालून घ्यावे. पाणी घातल्यानंतर परत एकदा चिकन हलवून घेऊन झाकण लावून 10 ते 15 मिनटं लो टू मिडियम फ्लेमवर हे चिकन शिजवून घेतलेलं आहे. चिकन शिजेपर्यंत इथे आपण मसाले जे भाजून घेतले होते ते थंडही झालेले आहेत. आता ते मसाले आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. इथे मी भाजून घेतलेले सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. satara special chicken बनवताना आपण घेतलेले मसाला आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये हे मसाले वापरले जातात. यामध्ये फक्त आपण कोथिंबीर ॲड केलेली आहे. जास्तीचे मसाले न वापरता फक्त एवढ्याच मसाल्यामध्ये हे चिकन अप्रतिम चवीचे बनते. इथे आपले मसालेही बारीक करून झालेले आहेत. आता आपण इथे जे चिकन शिजायला ठेवलं होतं तिकडे बघूया. तर इथे पातेल्यामध्ये तुम्ही बघू शकता मी थोडंसं चमच्याने हलवून घेतलेलं आहे चिकन आणि इथे चिकनही छान शिजलेलं आहे. रश्श्याचं पातेलं साईडला ठेवून तर्रीदार चिकन बनवायला घेऊया. इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक करून घातलेला आहे. कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन कलर झाला की यामध्ये लहान अर्धा चमचा हळद घालून हळदही छान अशी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण मिक्सरला बारीक करून घेतलेल्या मसाल्यामधील अर्धे मसाले घालून घेऊया. अर्धा मसाला आपण रश्श्यासाठी ठेवलेला आहे. आता हा मसालाही तेलामध्ये परतून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून परत एकदा हे मसाले हलवून घेतलेले आहेत आणि 1.5 ते 2 मिनिटं मंद गॅसवर हे मसाले झाकण लावून शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण महाराष्ट्रीयन चटणी घालूया. इथे 3 ते 4 चमचे आपण इथे महाराष्ट्रीयन चटणी घेतलेली आहे. आता ही चटणी आपण यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. झाकण लावून 1.5 ते 2 मिनिटं हे मसाले आपण मंद गॅसवर शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तेलही छान सुटलेलं आहे. आता अळणी पाणी यामध्ये घालूया. इथे मी 2 चमचे अळणी पाणी घातलेलं आहे आणि अळणी पाणी म्हणजे चिकन शिजवलेले पाणी आहे, तेच पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हे मिश्रण मसाले आपण परत एकदा हलवून घेतले आणि झाकण लावून मस्त अशी मंद गॅसवर वाफ देऊन घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त तेल सुटलेलं आहे आणि मसाल्याची ग्रेव्हीही जबरदस्त अशी बनलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी सातारा पद्धतीची स्पेशल चिकन मसाला इथे आपला बनलेला आहे, ग्रेव्ही बनलेली आहे. आता ही परत एकदा हलवून घेऊया आणि यामध्ये आपण इथे चिकनचे पीस आहे ते घालून घेऊया. चिकन ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर हे एकजीव करून घ्यायचं, मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर 4 ते 5 मिनटं मंद गॅसवर याला वाफवून घ्यायचं. अगदी झाकण लावून त्याच्यावर जड असं काहीतरी ठेवायचं, जेणेकरून त्या चिकनची जी वाफ आहे ती आतमध्येच राहील, बाहेर जाणार नाही. अशा पद्धतीने शिजवल्यामुळे अगदी मसाला चिकनच्या आतपर्यंत मुरतो आणि चिकन अगदी टेस्टी बनते. तुम्ही बघू शकता इथं आपलं सातारा स्पेशल तर्रीदार चिकन बनवून तयार झालेलं आहे. आता ही चिकनची कढई साईडला ठेवून झणझणीत रस्सा बनवायला घेऊया. रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून यामध्ये आपण उरलेला सर्व मसाला घालून घेतलेला आहे. मसाला तेलामध्ये छान असा परतून घेऊन यामध्ये महाराष्ट्रीयन चटणी 2 ते 3 चमचे घालून घेतलेले आहे आणि ही चटणी आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाल्यामध्ये चटणी छान अशी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं जे अळणी पाणी होतं ते घालून घेतलेलं आहे. या अळणी पाण्यामध्ये हा मसाला शिजवून घेतलेला आहे. अळणी पाणी घालून हा मसाला परत एकदा हलवून घेतलेला आहे आणि झाकण लावून मंद गॅसवर मसाला 3 ते 4 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. मसाला हलवून घेऊन चिकन शिजवलेले पाणी यामध्ये घालून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी जबरदस्त असा आपला इथे चिकनचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. लो टू मिडियम फ्लेमवर गॅस करून रश्श्याला उकळी काढून घेऊया. जर तुमच्याकडे रस्सा पिला जात असेल तर यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. 4 ते 5 मिनिटं लो टू मिडियम फ्लेमवर या रश्श्याला उकळी काढून घेतलेली आहे आणि इथे आपला रस्सा तयार आहे. अशा पद्धतीने सातारा स्पेशल झणझणीत रस्सा आणि तर्रीदार चिकन घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.